तरी तुम्हाला खाऊ शकता.
दिसतंय ना दिसतंय ना मला दिसतंय हा घेतलंय हा हा
घेतलं ना?
वा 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 वा
हा आज्यात आला जास्त
आम्ही मी एकटाच स्वतः आणि वडील मला.
करतो कोण शेतात कोण कोण
शेतात मुलगा आणि मी आणि मंडळी.
आणि ते आता सुनबाई होते ते गेलेले का हे तुमचंच आहे पेरू पण
हा. हा पेरू. ह्याच्यातच झेंडू लावायचा उद्या.
दमन चला
झेंडू लावायचा का आता हे तुम्ही पपईची ताटी केली ती नारळाची कोणाची
हा लाल. हे नारळाची आपलीच आहे पंचेचाळीस झाड आहेत टोटल. ही रोपत आहे आरणगाव. आरणगाव कोणतं?
कुठून आणले
मायजळगावच्या पुढचं.
हम्म
ते आरणगाव हा एक नगरपाशी आरणगाव आहे ना
जा हा. हा तेच ना. आरणगाववरनं ती रोप आणली. खाली साठ रुपयात रो रोप दिलं मला. मी पानसरेच्या नर्सरी गेलतो.
स्वतः सेपरेट डीपी काय आहे तुमचे नाही ना बरं बरं
नाही सेपरेट नाही गाव वाईज आपलं आता. पानसरेच्या नर्सरी मला दीडशे रुपये त्या काळात सांगितले होते झाडाची एका किंमत. साठ रुपयात हे झाड आणलं.
हम्म
ही पॉली हाऊस कशासाठी असतं
पॉली हाऊस सेन्सिटिव्ह पिकं घ्यायला.
म्हणजे प- खत आहे का ती
भाजीपाल्याची घेऊ शकता फुल शेती करू शकता त्याच्यामध्ये.
बरं बरं
हा तसा काही विषय नाही. पण करू शकता.
किती गुंठ्याचं आहे आणि कितीची बरोबर सांगितली तुम्ही
दहाच गुंठ्याचे. पाच एकर क्षेत्र आणि दहा गुंठ क्षेत्र पॉली हाऊसचं.
हां हां हां.
अगदी समतोलात.
काय होतं त्याच्यामध्ये म्हणजे सन प्रोटेक्शन
त्याच्यामध्ये काही प्रोटेक्शन म्हणजे ज्या पाहिजे पद्धतीने पाहिजे ना पीक आपल्याला त्या पद्धतीने मिळतं. ज्या पद्धतीने पाहिजे.
तुला यांच्याकडे बघून ऐक जाणवलं का पण
मला तुमच्या नंतर रेष दिसली हाताला तुझी
दाखव दाखव हो, दाखव ही तुमची धनरेष आहे याला
हां हां.
अशी रेष असावा
आहे की.
हा आणि ती नाही नाही ह्यांचे विचार बी बघितले का तू त्यांनी शेती तुम्ही ना
विचार अपडेटेड
हा आहे ना.
तुम्ही पारंपरिक नाही जपली तुम्ही व्यवसायाच्या दृष्टीनेच केली त्यांनी डायरेक्ट जे आपले सुभाष काका करतात ना
व्यावसायिक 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 व्यावसायिक.
हम्म
तेच प्रकारे
अपडेटेड
चिंचेची बारा झाडं चिंचेची आणखी.
हे
चिंचेचे ना
हा.
ते ते सुद्धा चार पाच हजाराला जाते की एक
लय या.
हा
एक जांभळाचं लावलं त्याच्यासाठी.
हा?
नातू काय म्हणते पण मोठे झाले
आणि चलायचं काय म्हणायचं त्याचा विषय तर झाला.
हा.
नातू म्हणते
नाही नाही ती म्हणते हे नात आजोबांनी सगळं
हा आहे ना. आहे ना. दोनच झाडं बारमाही आंब्याची तुम्हाला आता दाखवतो.
ती डाळिंब आहे ना तुमचं डाळिंब आता हे सेट झालेलं आहे तुमचं
हा आणि तुम्हाला कच्चा केसर पाहिजे तर केसर. हा हा शेत झालं.
किती झाड आहे डाळिंबाचे
इथं पंच्याऐंशी झाडं आणि खाली चारशे ऐंशी झाड आहेत.
मग तुम्ही
डाळिंबाचं कोणतं ते आंबे मोर म्हणतात काहीतरी ते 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 हे
साडेपाचशे झाड आहेत की
हा साडेपाचशे च्या पुढे आहेत थोडीशी.
हा हा काय म्हणले तुम्ही
हा कापड झाकलं.
कापड आणून दाखलं पोरापेक्षा जास्त जपलंय तुम्ही त्याला
हा मग त्याला पर्यायच नाही.
हे एवढं डाळिंब आहे हो काही त्यांचं
तिकडे पण आहे म्हणते
नऊ एकर तुमचं एका जागा आहे सगळं पण
नाही नाही इथं साडेचार एकर आणि खाली साडेचार एकर. आता तुम्हाला वेळ
त्याच तिकडे
हा
पुरणार नाही नाही तर सगळ्या बांधायला येडा घालत
नाही नाही
हा हा
असता.
हे हे का दाखवे ना आम्हाला लय शेतीतलं कशी शेती करायची हे तुम्ही दाखव हो झाड बघ इथंच आहेत शेततळ्याला खेटून
आणि एक विशेष
बारा झाड आहेत सर.
हा
त्यांची टापटीप बघा ना
चिंचेची बारा झाड आहेत बारा.
हा
तुम्ही त्यांची टापटीप बघा ना झाड छाटलेले कसे येतात गवत अजिबातच गवत
गवत हम्म. अजिबात
गवत म्हणजे
नाही
हा
पर्यायच नाही ना. शेती केली तर नीट करायची नाही तर मग ती गरज नाही ते.
आमच्या नानांचं तसलंच आहे केली तर चांगली
हा केली तर नीट करायची.
नाही तर मग ती न केलेली वरी.
हीच तुम्ही दाखवून देताय मी असं शेतकरी असं विचार असलेलं पाहिलेलं नाही काय काय
आहे की नाही?
वॉटर शूट निघले त्याला सगळे आता
हा कसलं असतं दाखव मला जो
हा.
ते
क्लोज
ते बुडामध्ये बुडा ते फुटवे निघतात.
बुडामध्ये बघितलं
फोटो खालचं का हा हा हा
हा फुटवे निघतात.
हे कसला आंबा आहे
हा बारमाही आंबा आणि पुढे एक. त्याची हाईट घेतली ना जास्त.
त्याला हाय आंबे
हा. बारा महिने आठ अंकाल तुम्ही कधी या परत दोन महिन्यांनी या तुम्हाला आंबा दिसेल.
त्याला काहीतरी नाव दे असेल ना
आणि ते खाऊ वाटतो का
बारमाही आंबा खाऊ वाटतो ना. चवीला चांगला आहे तसं काही विषय नाही.
वा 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 वा.
ए ही लोणच्याला आणला होता तसल्याच टाईपचाच आहे
मस्त आंबा आहे.
आधी इथून उतरायला खाली कुठे पोले असला
हे काय इकडे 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 आधी आंबे दाखवा.
त्याला काहीतरी नाव असेल ना काय तेवढंच
बारमाहीच म्हणतात ह्याला.
असं आणि किती मोठा होतो
नाव हा विषय आपण तरी काहीच आंबा का अशा पद्धतीचा होतो साधारण दोनशे सव्वा दोनशे ग्रॅम.
ग्रॅम ओके
के केसवाला असतो काय थोडा
ना- नाही.
आता चिकन लई का खालून आंबा याला
नाही ना? खालून खात राहायचं आपण हल त्यांनी आता दाखवलं हा केशर होय
हा ते मी तर तुम्हाला म्हणलं तुम्हाला एकदम कच- हा हो का हे एक तो एक हा एक आणि त्याच्या पलीकडे एक छोटं झाड आहे, सावकाश.
हे आंबे उतारलेत ना तुम्ही आता? म्हणजे लिंबुनी पण तुमचीच आहे
हा सव्वाशे झाड आहे.
हो काही आंब्या झाड आहेत जे आता आम्ही आंबे चालवलेत ना हे आंब्याचे
तुम्हाला आमच्या पप्पाला लिंबून आंबा
पर्यंत
झाड आहेत केशर हे एवढा मोठा झाड होते
वगैरे उन्हाळ्यात.
लिंबून ना हम्म.
हा.
होय एवढा मोठं झाड होते केशरचे
हा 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 ही कारखान्याने आपल्या सभासद असतात का त्यावेळी रोपं वाटलेली होती.
हा. हा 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 किती साली पासून
मग मी सहा सहा रोपं केशरची आणली
हा
हम्म.
आणि दहा नारळाची आणली. आणता येईल अशा मोसमनी. त्यातल्या दहा मध्ये बघा तीन झाडं तुम्हाला दिसतात ना हायटेड
हा
हम्म.
तेवढी तीन आली आणि सहा मधली ही दोन आली. मग हा केशर वेगळा आणला. आता हा बदामी आंबा आहे.
आता ही झाडाला ही बुडाला लावली ही हाईट किती होऊ शकते याची ही ही झाडांची तुमची छोटे
कशाची? ह्या छोट्या झाडांची फार फार तर तुमच्या डोक्यात की एवढीच.
एवढीच ना मग ती तसली झाड आहेत म्हणायचं ही म्हणतोय
हा.
हे काहीतरी एटीएम न काहीतरी नावाने काहीतरी आंबा आलाय बाई काहीतरी नवीन.
बंट्यामध्ये लावला तर
काय सांगता नाही येणार.
लिंबूनीच काय म्हणत होते तुम्ही
लिंबूनी बऱ्याच दिवसाची असं म्हणायचं मला सोळा सतरा वर्ष होऊन गेली.
हा पण तुमचा उन्हाळा बागवीत असेल चांगलं ते
हा दीड ते दोन लाख रुपये मी तर सांगितलं ना ताईंना दीड दोन लाख रुपये उन्हाळ्यामध्ये होऊन गेले.
हा हा
अगदी शंभरच्या एकशे दहाच्या
लिंबून
रेंजमध्ये <laughs> सगळे रेंज खाता तुम्ही त्याला काय खाली आपल्याला पले असलं इथून जायचं
रेंजमध्ये विकल्या. हा.
पण हे
का
हे काय इकडून
लिंबुनी तो हे का अशी कस काय म्हणजे खाली कस काय
बरं बरं चल चला चल.
म्हणजे
इतक्या दिवसाची लिंबुनी म्हणले असं वरती कस काय नाही
वीस वीस बाय वीसची लागवड ताई आहे.
तसं नाही
झाडाखाली उभा आहे मी आज फील होतंय मला एकदम
एवढंच एक झाड.
हा?
बदामचं एवढंच एक झाड.
हा, असंच पण आंबे आहेत ना एक दोन एक दोन
हा राहणार आहे.
होय आंब्याच
शेवटी नजर आहे.
हम्म
आणि पाडणं बी सोपं नाही.
हे ह्या
एवढ्या मोठ्या झाडावर तुम्ही मला सांगा एक ना एक कुठं इजा दिसली का तुम्ही तुमच्या हाताने निवडून आंबे बरे बॉक्समध्ये इजा होऊन दिली.
हा काय के- काय केलं जुगाड तुम्ही आंबे उतरा उतरायला
ही काय दाखवतो ना तुम्हाला ही काय दाखवतो
हे काय यांनी आंबे आंबे झाडाखाली आणलं मला फार कसं वाटतंय
छान अशा शेतकऱ्यांना भेटलं भारी वाटतं.
काढा साधन काढा बाहेर ती एक काढा एक एकच काढा.
हा.
आंबे कशी काढायची त्यांनी सांगितलं आता इजा नाही होऊन द्यायची ना कशीच कशीच होणार नाही जवळ क्लोज मध्ये दाखवा मला हे. ह्यात गुतवायचा
ह्या पद ह्या ह्याच्यामध्ये आंब्याचा देठ गुंतवायचा ह्याच्यामध्ये.
हम्म. हा हा
असा वडला की हा आंबा ह्या पिशवीमध्ये खाली आज्यात येतो.
आज्यात येतो
ह्याच्यात सहा सात आठ नऊ
बसतेत
बसतेत ना
बसतेत. मग ते आंबे काय करायचे असे खाली एक जणांनी थांबायचे.
एका टायमाला
तुम्ही घरी स्वतः बनवलं
किंवा हा त्याला काय अडचण नाही.
हम्म.
एक हे ही स्टिक एक द-
एक पाडू आपण आंबा आहे का
बघा.
तुम्हीच पाडा ना तुमच्या हाताने आम्हाला दाखवा फक्त
खाली नाही राहिले वाटतं आंबा आता ना
खाली नाही काही नाही
एक लय झाला एक एक असला आणि एक
फक्त तिथला पाडू आपण तिथं हे पण आहे.
तितक्या हाईटला हाईट पुरण का
हा चालतंय दोन आहेत तिथे.
एक हो- कच्चा असू दे एक वेळ काय नाही होत हा
नाही चालतंय ना हे काय? हो काय ह्या आंब्याला आपल्याला पाडायचे.
हम्म, हम्म, हम्म.
घ्यायच्या आधीच पाडला तो. पूर्ण पाडायचा आहे ताई तो. आता खायचा म्हणलं तरी तुम्हाला खाऊ शकता.
दिसतंय ना दिसतंय ना मला दिसतंय हा घेतलंय हा हा
घेतलं ना?
बाबा बाबा
हा आज्यात आला यात असू दे कच्चं काय नाही बघू काढा देतात का हळूच असं खाली उतरायचा नाही त्या खाली पिशवी
त्याच्यात हात घालून म्हणजे असा पिशवीतून आपण खाली एक जेल न धरायचं आपण ते तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेलो मध्ये गेलो.
हा हा हा
एक जणांनी इकडून एक जणांनी तिकडून काय अडचण आहे?
काहीच नाही कसाच इजा व्हायचा विषय नाही
अडचण
तेच ना.
खाली लय पडलेत आंबे
पडलेत म्हणजे ह्याला दुर्लक्ष केलं ह्याच्यात.
हे पाड लागलेलेत ना आता
कटायले आता तुम्ही
हा पाड काही लागलेत काही कच्चे आहेत. ही लोणच्याची कैरी.
हम्म, कोणती कैरी ती
ही जी कैरी ना पाच किलो मागितली एक जणांनी पण रेट तीसच रुपये.
हा लोणचं हम्म.
नाही नाही मग ते ते- तुम्हाला काढायला तर परवडलं पाहिजे ते लिंबू लिंब लिंबाचा बाजार पाच रुपये आल्या का झालं ते तीस.
ह्या कैरीचा रेट किती? हा मुद्दा आहे. त्याच्यामुळं टाळलं. हा तेच ना प्रकार.